श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एका गावात रखमा नावाची एक विधवा स्त्री राहत असे. तिला एक मुलगा होता. तिच्या घरी इतकं दरिद्र होतं की तिचं झोपडं देखील अगदी पडकच होतं. घरामध्ये साधी भांडी कुंडी देखील व्यवस्थित नव्हती. तिचा मुलगा आता लहानच होता. तिने प्रेमाने त्याचे नाव आनंद असे ठेवले होते. पण त्याचे नशीब मात्र इतकं खराब होते की त्याच्या जन्मानंतरच काही दिवसांनी त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. रखमा बिचारी मोलमजुरी करून त्याला सांभाळत होती. तिला नेहमी असं वाटत होतं की आपला मुलगा मोठा झाल्यावर तो आपलं नशीब नक्कीच पलटेल आणि आपल्या आयुष्यातली सगळी दुःख दरिद्र्य दूर होतील. याच आशेवरती ती दिवसरात्र काम करत असे. आनंद लहान होता, पण खूप समजदार होता. तो कोणत्याही गोष्टीचा सखोलपणे विचार करत असे. एके दिवशी त्याने त्याच्या आईस विचारले की आपण इतके गरीब का आहोत? तेव्हा आई म्हणाली, ही सारी काही देवाची देणगी आहे. सर्व आपल्या नशिबाचाच खेळ आहे. परंतु आईच्या या उत्तराने त्याला समाधान लाभलं नव्हतं. तो आईस म्हणाला, पण देव आपल्यासोबत असं का करत आहे? तेव्हा त्याची आई म्हणाली, आता ह्या प्रश्नाचे उत्तर तर देवच देऊ शकेल. तेव्हा त्यानं आपल्या आईला विचारायला सुरुवात केली की हा देव कुठे भेटतो ग? हा देव कुठे राहतो? बिचारी त्याची आई त्याच्या प्रश्नांनी अगोदरच वैतागली होती. तिनं काहीतरी करून त्याचं तोंड बंद करावं म्हणून त्याला सांगितलं, तो दूर पर्वतावर राहतो. त्याच्याकडे जाण्यासाठी खूप साऱ्या जंगलांमधून जावे लागते. पण तू मात्र तेथे जाऊ नकोस. पण आनंदने मात्र मनातल्या मनात विचार केला आणि ठरवलं की काहीही झालं तरी मी देवाला शोधून काढेल आणि त्याला माझ्या गरिबीचे कारण मी नक्कीच विचारेल.
एक दिवस आई कामासाठी गेलेली असताना तो जंगलाच्या दिशेने निघाला. ते जंगल फारच घनदाट आणि भयावह होते. तो चालून चालून खूप थकला, पण त्याला मात्र कोठे देवाची सावली देखील दिसली नाही. शेवटी थकून तो एका दगडावरती जाऊन बसला आणि विचार करू लागला की देव तर इथे नाही, आता मी त्याला कसं विचारणार की मी गरीब का आहे? तेव्हाच संयोगाने महादेव आणि पार्वती पृथ्वीचे भ्रमण करत होते आणि ते तेथूनच चालले होते. त्यांनी त्या मुलाला तेथे बसलेले पाहिले. त्यांना फार आश्चर्य वाटलं की इतक्या घनदाट जंगलामध्ये हा मुलगा बसून काय करत आहे. त्यांनी आपल्या आत्मज्ञानाने सारं काही जाणून घेतलं आणि मग महादेवांनी त्या मुलास प्रश्न विचारला, बाळा, तू कोण आहेस आणि या इतक्या घनदाट जंगलामध्ये तू का बसला आहेस? तेव्हा तो मुलगा पटकन म्हणाला, मी देवाला शोधत आहे. तेव्हा माता पार्वती त्याला म्हणाली, पण कशासाठी? तुझं देवाकडे काय काम आहे? तेव्हा मुलगा पटकन म्हणाला की मला देवाला हा प्रश्न विचारायचा आहे की मी इतका गरीब का आहे? आमच्या आजूबाजूस राहणारे सर्वजण सुखी, समृद्धी आणि धनवान आहेत. मग असं आम्हालाच ही शिक्षा का? आनंदने अगदी न घाबरता सांगितले. तेव्हा त्याचे ते धाडस पाहून महादेव आणि पार्वती दोघेही आनंदित झाले. माता पार्वती या करुणेच्या सागर आहेत. त्यांना त्या मुलावरती खूप दया आली. त्यांनी पुढाकार घेत महादेवांना सांगितले, स्वामी, या मुलाला तुम्ही काहीतरी द्या. तेव्हा महादेव म्हणाले की आपण त्याच्यासाठी काहीही करू शकत नाही, कारण जे काही त्याच्या जीवनात सुरू आहे ते सारं त्याच्या नशिबामध्ये आहे. नशिबाच्या लेख्याजोख्याशिवाय तो जीवन जगू शकत नाही. पण माता पार्वतीने मात्र हट्ट धरला की तुम्ही या बालकास काही ना काहीतरी दिले पाहिजे. तेव्हा महादेव माता पार्वतीला सांगतात की तू उगाच हट्ट करू नकोस. आपण त्याला काहीही दिलं तरी ते त्याच्याकडे राहणार नाही, कारण ते त्याच्या नशिबात नाही. त्याच्यासोबत तेच होणार आहे जे त्याच्या नशिबात लिहिलेले आहे.
पण माता पार्वती मात्र ऐकायला तयार नव्हती. ती म्हणाली की भगवंत, तुम्हाला काही ना काहीतरी त्याची मदत केलीच पाहिजे. तेव्हा माता पार्वतीच्या हट्टामुळे महादेवांनी त्याला एक सोन्याचा हार दिला. हार मिळाल्यामुळे आनंद खूप आनंदी झाला आणि आनंदनं तो हार आपल्या घरी घेऊन जाऊ लागला. माता पार्वती मात्र खूप आनंदात होती की तिनं एक लहान बालकाची मदत केली. आता त्याचं पुढील आयुष्य आनंदात व्यतीत होईल. पण महादेव मात्र हे जाणत होते की तो हार त्या मुलाकडे राहणार नाही. आत्ता घराकडे परतत असताना दमल्यामुळे तो एका झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी थांबला. थकलेल्या असल्याने त्याला लगेच झोप लागली. त्यानं तो हार आपल्या गाठोड्यामध्ये ठेवून उशाच्या बाजूला ते गाठोडे ठेवले. तेव्हा कोठून तरी एक कावळा उडत उडत आला. त्याने ते गाठोडे उचलून नेले. आपल्या डोक्याखालून काहीतरी खेचले गेले हे पाहून तो लगेचच जागा झाला. तेव्हा त्याने पाहिले की आपलं ते छोटंसं गाठोडं कावळा घेऊन उडत जात आहे. तो त्याच्या मागे धावू लागला, पण काहीही उपयोग झाला नाही, कारण कावळा उडत उडत खूप दूर निघून गेला होता. हे सारं पाहून तो खूप दुःखी झाला आणि रडत रडत पुन्हा आपल्या घराकडे निघाला. जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा त्यानं आईस सर्व हकीकत सांगितली. पण त्याच्या आईला मात्र त्याच्या बोलण्यावरती जराही विश्वास बसला नाही. असे हे बोलणे ऐकून ती नाराज झाली, कारण तिला वाटलं की आत्ता आपला मुलगा काहीही गोष्ट सांगत आहे. पण तो मात्र आईच्या अशा वागण्याने निराश झाला नाही. त्याने मनातल्या मनात विचार केला की मी उद्या पुन्हा जाईल आणि मी उद्या पुन्हा माझं दुःख त्यांना ऐकवेल. ते त्या कावळ्यास शिक्षा नक्की देतील. महादेव माता पार्वतीस म्हणाले, पाहिलंस, तो हार त्याच्याकडे नाही राहिला. तो हार कावळा उडून घेऊन गेला. आत्ता त्याला दुसरा हार हवा आहे म्हणून आणि त्या कावळ्यास शिक्षा द्यावी म्हणून तो मुलगा आजही इथे येणार आहे. तेव्हा माता पार्वती महादेवांना म्हणाली की तुम्ही त्या कावळ्यास शिक्षा द्या अथवा नका देऊ, पण त्या मुलाची मदत मात्र नक्की करा.
की ज्यामुळे त्याचं दारिद्र्य दूर होईल. तेव्हा महादेव म्हणाले की आत्ता आपण काहीही करू शकत नाही. जर का आत्ता तुला त्याची काही मदत करायची असेल तर आपल्याला ब्रह्मदेवाला सांगावे लागेल. त्यांची इच्छा असेल तर ते त्या मुलास काही मदत करतील. असे बोलून महादेवांनी ब्रह्मदेवाला बोलवले आणि सर्व काही सांगून त्या मुलाची मदत करण्यास सांगितले. जेव्हा तो मुलगा आला तेव्हा ब्रह्मदेवांनी त्याला हिऱ्याची एक अंगठी दिली. मुलाने ती अंगठी आपल्या खिशात ठेवली आणि आनंदाने तो घराच्या दिशेने निघाला. त्याने विचार केला होता की ह्यावेळेस मी अंगठी कोठेही ठेवणार नाही, मी सरळ घरी जाणार. पण चालता चालता अचानक त्याला तहान लागली. जवळच एक तलाव होता. जसा तो पाणी पिण्यासाठी खाली वाकला तशी त्याच्या खिशातली ती अंगठी पाण्यात पडली. तो उचलणार तितक्यात एका माशाने तिला गिळली. आनंद पुन्हा रडत रडत घरी आला व त्याने आपल्या आईस झालेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्याची आई म्हणाली की बेटा, जोपर्यंत आपल्या नशिबात नाही तोपर्यंत कोणतीच गोष्ट आपल्याकडे थांबणार नाही. तू कितीही प्रयत्न केले तरी ते निष्फळ ठरतील. जेव्हा नशीब बलत्तर असेल तेव्हा माती देखील सोनं बनून जाते. त्याच्या आईनं त्याला प्रेमानं समजून सांगितलं, पण मुलगा मात्र मनात हाच विचार करत होता की हे सगळं शक्य आहे. उद्या मी पुन्हा जाणार आणि झालेली सर्व हकीकत महादेव आणि माता पार्वती यांना सांगणार. तिसऱ्या दिवशी पुन्हा तो तेथे पोहोचला. त्याचं हे धाडस पाहून महादेव पार्वती प्रसन्न झाले. महादेव ब्रह्मदेवास म्हणाले, पहा, हा मुलगा किती धाडसी आहे. आपण यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, आपल्याला विष्णूंकडे गेलं पाहिजे. यावरती उपाय फक्त तेच सांगू शकतात.
शेवटी ते श्री विष्णूंकडे गेले. महादेवाचे आणि ब्रह्मदेवाचे सारे बोलणे ऐकून झाल्यावरती श्रीकृष्णांनी त्या मुलास काही हिरे दिले. आता हिरे मिळाल्यामुळे मुलगा खूप आनंदित झाला. त्यानं खूप विचार केला की यावेळी मी कुठेही थांबणार नाही आणि सरळ घरी जाईल, कारण यामुळे दोनदा माझ्या वस्तू हरवल्या आहेत. जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा त्याची आई घरी नव्हती. तेव्हा त्याने ते हिरे एका तांब्यात टाकले आणि आईला शोधायला निघाला. तो मनातल्या मनात विचार करत होता की आत्ता माझ्या आईला कोणतेही काम करायची गरज नाही, आत्ता आपण खूप श्रीमंत बनणार आहोत. तो जेव्हा घराबाहेर पडला तेव्हा त्याच्या घरामध्ये लपण्यासाठी चोर शिरले. निघताना मात्र त्यांना घरात जी पण 2-4 भांडी दिसली ती त्यांनी घेतली आणि पळाले. आता त्या भांड्यामध्ये तो तांब्या देखील होता ज्यामध्ये त्या मुलाने ते हिरे ठेवले होते. जेव्हा तो आईला शोधून आपल्या सोबत घरी घेऊन आला तेव्हा त्याने पाहिले की घरातील सर्व भांडी गायब आहेत, त्यात तो तांब्या देखील दिसत नव्हता. आता मात्र हे सारं पाहून आणि ऐकून त्या मुलाची आई त्याच्यावरती खूप रागवली आणि ती त्याला म्हणाली, तू रोज नवीन नवीन गोष्टी सांगून मला वेड्यात काढू नकोस. पूर्ण दिवस इकडे तिकडे फिरत असतोस आणि संध्याकाळी तुला मी मारेल, ओरडेल या भीतीमुळे तू रोज मला काहीतरी नवीन कथा सांगत असतोस. पण मुलगा मात्र विचार करत होता की मी तर सर्व सत्य सांगत आहे, पण आईला मात्र ते पटत नाही. तो दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच जागी गेला. आता महादेव मात्र विचार करू लागले की ह्याच्या जीवनात इतके संकट येत आहेत, पण हा मुलगा एकाही संकटाला न घाबरता रोज नवीन उमेदीने, नवीन आव्हानाने तयार होत आहे. हा संकटांना घाबरणारा नाही, हा संकटांवरती मात करणारा आहे.
महादेव त्याच्यावरती खूप प्रसन्न होतात आणि ते नशिबाला म्हणतात, हा मुलगा खूपच धाडसी आणि संयमी आहे. तो संकटांना घाबरत नाही. तो रोज नवीन आव्हान स्वीकारण्यास तयार असतो. असा मुलगा कधीच अभागी होऊ शकत नाही. तुम्ही त्याला चांगले काहीतरी द्या. महादेवांचं हे बोलणं ऐकून नशिबाने त्या मुलाला एक सोन्याची मुद्रा दिली. आता ती सोन्याची मुद्रा घेऊन आनंद घरी गेला. त्याने ती सोन्याची मुद्रा आईच्या हातावरती ठेवली आणि आई आनंदी झाली. आता नशीबच त्याच्यावरती प्रसन्न झाल्यामुळे त्याचे सर्व कामे व्यवस्थित होऊ लागली. काही दिवसांनी एक मासेवाला मासे विकण्यासाठी आला होता. तेव्हा त्याने ती सोन्याची मुद्रा त्या मासेवाल्यास दिली आणि त्याच्याकडून मासे विकत घेतले. जेव्हा त्याच्या आईने मासा साफ करायला घेतला तेव्हा त्या माशातल्या एका माशाच्या पोटातून ती हरवलेली हिऱ्याची अंगठी निघाली, जी महादेवाने त्याला दिली होती आणि पाणी पिताना ती तलावात पडून माशाने ती गिळली होती. आईनं ती अंगठी घेतली आणि सांभाळून ठेवली. त्यानंतर ती मुलास म्हणाली की जंगलात जाऊन थोडीशी लाकडी घेऊन ये, आज घरात लाकूड बिलकुल नाही. मुलगा कुऱ्हाड घेऊन जंगलाच्या दिशेने गेला. तो लाकड तोडण्यासाठी ज्या झाडावरती चढला त्या झाडावरती त्या कावळ्याचे घरटे होते, जो कावळा त्याचा हार घेऊन उडाला होता, कारण तो हार त्या घरट्यामध्ये होता. मुलाने पाहिले की कावळा कुठेही आसपास नाही. त्याने पटकन तो हार तिथून उचलला आणि थोडेफार लाकडे घेऊन तो आपल्या घराच्या दिशेने निघाला. त्याने घरी आल्यावरती तो हार आपल्या आईला दिला. हार मिळाल्यामुळे आई आनंदी झाली. आता हळूहळू बघता बघता त्याच्या घराची परिस्थिती बदलली. तिकडे चोराला पोलिसांनी पकडले, त्यामुळे त्याचे हिरे देखील परत मिळाले. चोराने ते सर्व हिरे त्या मुलास परत दिले आणि त्याची क्षमा मागितली. अशा प्रकारे त्या अभागी मुलाचे भाग्य चमकू लागले. त्याच्या घरी कोणत्याही गोष्टीची कमतरता राहिली नाही.
तर मित्रांनो, आता यातून आपल्याला हे शिकायला मिळते की कितीही संकटे आली तरी प्रयत्न करणं सोडू नका, कारण शेवटी प्रयत्नांती परमेश्वर हा असतोच. म्हणून संकटांना घाबरून जाऊन आपली वाट सोडू नका, कारण एक दरवाजा बंद झाला तर दुसरा आपल्यासाठी उघडलेला असतो. जी संधी आपल्याकडे येत आहे तिला शोधा आणि तिचा पुरेपूर उपयोग करा. मिळालेल्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. तर मित्रांनो, ही कथा खूपच प्रेरणादायक होती आणि मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.